नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पावसाळ्यामध्ये हवा ओलसर असल्यामुळे आणि थंडी उष्णतेत झपाट्याने बदल झाल्यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास लवकर होतो, त्यापासून बचाव करण्यासाठी काही सोप्या उपाययोजना खाली दिलेल्या आहेत, त्या बघूया. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आणि कोणत्या टिप्स आहेत बघूया. तर पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला टाळण्यासाठी उपाय. ओलसर कपडे टाळा. भिजलेले कपडे किंवा शूज लगेच बदलून कोरडे कपडे घालावेत. टीप नंबर 2, गरम पाणी प्या. थंड पाणी, थंड पेय टाळून कोमट पाणी किंवा आलं टाकून उकळलेलं पाणी प्यायल्यास संसर्ग कमी होतो. टीप नंबर 3, आल्याचा वापर करा. चहा, काढा किंवा सूपमध्ये आलं टाकल्यास घशाची खवखव कमी होते. टीप नंबर 4, हळद दूध म्हणजेच त्याला गोल्डन मिल्कसुद्धा म्हटलं जाते. तर रात्री झोपताना कोमट दुधामध्ये चिमूटभर हळद घालून घेतल्याने रोग प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे रोज हळद दूध नक्की प्या, आवर्जून प्या, लहान मुलांना द्या आणि तुम्ही सुद्धा प्या. टीप नंबर 5, ओल्या केसांनी बाहेर जाऊ नका. केस भिजलेले असताना थंड वाऱ्यामध्ये गेल्यास सर्दी पटकन होते. टीप नंबर 6, अत्यंत थंड पदार्थ टाळा. आईस्क्रीम, थंड पेय किंवा मग फ्रीजमधील पदार्थ यामुळे घशावर परिणाम होतो. टीप नंबर 7, वाफ घेणे म्हणजेच स्टीम इनहेलेशन. आठवड्यातून 2-3 वेळा वाफ घेतल्याने श्वसन मार्ग स्वच्छ राहतात. टीप नंबर 8, हात वारंवार धुवा. पावसाळ्यामध्ये जंतूंचा प्रसार जास्त होतो, त्यामुळे साबणाने किंवा मग सॅनिटायझरने हात धुण्याची सवय लावा.
टिप नंबर 9, घरात स्वच्छता ठेवा. दमटपणा कमी करण्यासाठी खिडक्या उघड्या ठेवाव्यात. ओलसर कपडे घरात न वाढवणे चांगले. टिप नंबर 10, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा आहार म्हणजेच तुळशीची पाने, आलं, हळद, लसूण, मध, हंगामी फळांमध्ये पपई, पेरू, संत्री यांचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करा. टिप नंबर लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे त्यांनी विशेष काळजी घ्यावी. टिप नंबर 1, आलं तुळशीचा काढा. तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी 3 प्रकारचे काढ्यांची रेसिपी दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही हे काढे नक्की करून आहारामध्ये घ्या. आलं तुळशीचा काढा साहित्य: 5-6 तुळशीची पानं, 1 इंच आलं कुटलेलं किंवा मग किसलेलं, 4-5 काळे मिरीचे दाणे, 1 टीस्पून गूळ किंवा मग मध, 2 कप पाणी. चला कृती बघूया. पाणी उकळायला ठेवा. 2 कप पाणी उकळायला ठेवायचं आहे. तुम्ही किती प्रमाणात तुम्हाला काढा पाहिजे त्या प्रमाणात पाणी घ्यायचं. त्यात आलं, तुळशीची पानं आणि मिरी टाका. मिऱ्याची पूड करून टाका. पाणी अर्ध होईपर्यंत उकडा. म्हणजेच 2 कप पाणी तुम्ही उकडायला ठेवलं की 1 कप पाणी होईपर्यंत उकडवून घ्यायचं आहे. गाळून गूळ मध घालून गरम गरम प्या. हळद लसूण काढा. आता दुसऱ्या प्रकारचा काढा, याची रेसिपी बघूया आपण. साहित्य: 2 लसूण पाकळ्या ठेचलेल्या, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिरे, चिमूटभर मीठ आणि 2 कप पाणी. याची कृती बघूया.
एका पातेल्यात पाणी उकळा. त्यात लसूण, हळद, जिरे टाकून 5 मिनिटं उकडा. गाळून थोडं मीठ टाका. सकाळी किंवा रात्री कोमट प्यायला घ्या. हा काढा जर तुम्ही कोमट असतानाच घेतला तर याचा फायदा जास्त होतो. आता तिसऱ्या प्रकारचा काढा बघूया, दालचिनी, मिरी आणि हनी काढा. साहित्य बघूया. अर्धा इंच दालचिनी तुकडा, 4-5 मिरीचे दाणे म्हणजेच काळे मिरे, 1 टीस्पून मध, 1 कप पाणी. कृती: पाण्यामध्ये दालचिनी आणि काळे मिरे टाकून 5 मिनिटं उकडा. गाळून थोडं थंड झाल्यावर मध टाका. हळूहळू घोट घोट करून प्या. हे काढे आठवड्यातून 2-3 वेळा घेतले तरी सर्दी खोकल्यापासून चांगला बचाव होतो आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. तर ह्या उपाययोजना, सर्दी खोकल्यावरच्या घरगुती उपाययोजना तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील टिप्स आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारांसोबत आणि कुटुंबासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ह्या टिप्स आणि माहिती कशी वाटली.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, तब्येतीची काळजी घ्या आणि नवरात्रीच्या माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि दसऱ्याच्या सुद्धा तुम्हाला सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, नवरात्र आणि दसरा एन्जॉय करा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha आणि आपले दुसरे चॅनलसुद्धा आहे मराठी किचन विथ मनीषा, या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत bye bye, see you again tomorrow. स्वस्थ रहा.